पुण्यातील अनेक ऐतिहासिक वास्तूंपैकी एक म्हणजे शनिवार वाडा. शनिवार वाड्यामध्ये प्रवेश करण्यासाठी ऑनलाईन बुकिंग करणं हे गरजेचं असतं किंवा तेथेच आपण QR scan करून तिकीट बुक करू शकतो. 10 जानेवारी 1732मध्ये या वाड्याची पायाभरणीचा कार्यक्रम झाला. बांधकाम हे शनिवारी सुरू झाले व वास्तुशांतीही शनिवारी म्हणजेच 22 जानेवारीला झाले. त्यामुळे या वाड्याचं नाव शनिवार वाडा असं ठेवण्यात आले. 1732मध्ये पेशव्यांनी बांधलेला हा वाडा आजही पर्यटकांच्या आकर्षणाचं केंद्र आहे. त्यावेळी हा वाडा बांधण्यासाठी जवळजवळ 16,110 रुपये खर्च झाला होता. शनिवार वाडा हा 7 मजली इतका उंच होता. त्याची भव्यता अशी होती की साताऱ्याच्या छत्रपतींनी सुरक्षेच्या कारणास्तव पेशव्यांना वरचे मजले दगडी बांधकाम करण्यास मनाई केली. त्यामुळे ते मजले ते लाकडी बांधकामाचे आपल्याला दिसून येते.
आता माझी सून तर बाजूलाच आहे. माझे नवरा, माझे पती वारलेले तर माझे पती वारलेले, मी घरात एकटीची पोरगण सून
2 मिनिटं.
आमच्या सुना म्हणल्या जा तुम्हाला जायचं तर.
बाजूला आहे. हा,
चांगली गोष्ट आहे.
हा.
मी सारखी देवदेव करते, गाणगापूरहून आले.
आणि तुम्ही
आता इथं सध्या 10-12 दिवस गाणगापूर मध्ये होते आणि इकडं पुण्याला आले डायरेक्ट.
चांगली गोष्ट आहे. आयुष्यामध्ये आलं तर काही ना काही बघितलंच पाहिजे.
हा,
मी काय बोलतो, मला एक विचारायचं तुम्हाला की म्हणजे तुम्हाला या म्हणजे हा जो इकडचा परिसर आहे ते तुम्ही आलेले आहेत, बरोबर आहेत ना?
हा,
तर तुम्हाला या परिसराबद्दल काय वाटतं, इकडचा इतिहास काय म्हणतो ते जरा सांगाल?
बरं वाटतं थोडीशी.
अच्छा.
हा
आणि त्याबद्दल म्हणजे की म्हणजे शिवाजी महाराजांचं जसं तुम्ही सांगितलं, हां, शिवाजी महाराजांचा, तर मग हा शिवाजी महाराजांच्या काळातलाच हा जो शनिवारवाडा आहे
आता जुनी आठवण आहे शिवाजी महाराजांची. हा हा.
हा.
तो नंतर मग कोणाच्या ताब्यात गेला किंवा त्याचं पुढं कसं काय झालं, याच्याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे का?
नाही नाही, त्याची माहिती नाही.
नाही. मग ही माहिती, हां, ही पहिल्यांदा आलेली आहे.
आम्ही पहिल्यांदाच आलेलो.
म्हणजे तुम्हाला तुम्हाला फक्त एवढंच माहिती आहे की हा फक्त पेशव्यांचा शनिवारवाडा आहे, पण आपल्याला तुम्हाला एवढं माहिती नाही की हा शिवाजी महाराजांच्या काळामधला हा पेशवा जो वाडा आहे म्हणजे शनिवारवाडा, हा शिवाजी महाराजांचा हा पहिला देखरेखीचा म्हणजे देखरेखीमधलाच हा वाडा होता.
हा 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 हा
त्याच्यामध्ये ज्याने म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये कसं होतं की या ठिकाणी जो महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो इकडे ह्या ठिकाणी बैठक चालायची त्यांची. त्याच्यानंतर मग शिवाजी महाराजांचं ज्यावेळी राज्य खालचं झालं त्यानंतर मग काय झालं की पेशव्यांनी इथे येऊन आपलं वर्चस्व केल्याच्या नंतर मग त्याच्यानंतर मग त्यांनी तो इथे हा जो जो आहे पुढचा जो जी सत्ता आहे जे आहे काय पूर्ण कार्यभार तो त्यांनी चालवला.
हा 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 हा.
मग आता तुम्ही मला सांगा की तुम्हाला अजूनही शनिवारवाड्याबद्दल माहिती नाही आहे, आजही तुम्हाला शिवाजी महाराजांच्याबद्दल माहिती नाही आहे.
नाही. हम्म.
मग आपला हा जो मराठी माणूस आहे तर तुम्हाला काय म्हणायचं आहे की समजा आता तुमच्यावरून सांगायचं झालं की तुम्हालाच माहिती नाही तर पुढची पिढी काय करणार, तर तुम्ही काय सांगू शकता त्याबद्दल?
हा हा हा. नाही, आम्ही आता आम्हाला माहिती
तुम्ही आज घरी गेल्यावर तुमच्या नातवांना
नाही नाही, मला आहे
हां
आम्ही फक्त म्हणणार आम्ही गेलतो
ना थोडी थोडी माहिती. मी आलते ना
हां हां.
महाराजांचा किल्ला पाहायला.
तेव्हा इकडून खूप भितडी होत्या मोठ्या मोठ्या, खूप मोठ्या भीती होत्या. आणि तिथं असे तुमच्या चित्र, असे बंदूक घेऊन, असे माणसं करून, पिस्टल रायफली होत्या त्यांच्यामध्ये, काचेच्या मध्ये असे मोठ्या मोठ्या देवळ्या होत्या, असे उभे होते आपल्या.
थोडक्यात मूर्त्या सगळ्या होत्या.
त्याला झाले आता 50-50 वर्ष, मग त्याच्यात त्या भितडी पडून गेल्या, मूर्त्या पडून गेल्या.
म्हणजे पहारेकरांच्या मूर्त्या होत्या.
हा, त्यांची शिवाजी महाराज शेवेकरांच्या मूर्त्या होत्या त्या.
आता ही माहिती तुम्ही घरी घरी जाल ना तर घरी लोकांना सांगा की अशा अशा प्रकारचे
काचीमध्ये होत्या.
फोटो त्याच्याकरताच चालवलेत मॅडम घरी.
शनिवार वाडा आहे. धन्यवाद तुमच्या सगळ्यांचा.
दिल्ली दरवाजा हा वाड्याचा मुख्य दरवाजा असून तो उत्तर दिशेला आहे. हा दरवाजा इतका मोठा होता की त्यातून हत्ती अंबारीसह जाऊ शकत होता. शत्रूचे हत्ती दरवाजातून आत येऊ शकत नव्हते, कारण दरवाजावर लोखंडी अनुकुचीदार अशा बेका ठोकल्या गेल्या होत्या. तसंच मस्तानी दरवाजा, खिडकी दरवाजा, गणेश दरवाजा, जांभूळ दरवाजा अशी दरवाजांची नावं आपल्याला पाहायला मिळतात. वाड्यात कमळाच्या आकाराचे एक सुंदर असे कारंजे होते. त्याला 161 नळ्या आहेत. त्यालाच हजारी कारंजे असे म्हणतात. 18व्या शतकात शनिवारी वाडा हे भारतीय राजकारणाचे मुख्य केंद्र होते. येथूनच मराठा साम्राज्याचा कारभार चालत असे. 1773मध्ये सुमेर सिंग गारदेने याच वाड्यात तरुण पेशवे नारायण यांची हत्या केली होती. शनिवार वाड्याला अनेक वेळा आगी लागल्या होत्या, परंतु 1828ची जी आग होती ती सर्वात भीषण होती. ही आग सतत 7 दिवस धुमसत होती. या आगीत वाड्याचे सर्व लाकडी मजले जळून खाक झाले होते आणि फक्त दगडी पाया व तटबंदी शिल्लक राहिल्या होत्या. शनिवार वाडा हा मराठ्यांच्या लष्करी वास्तुकलेचा एक उत्तम असा नमुना आहे.